त्यांनी जे अलिगेशन केलंय आणि पुरावे दाखल केले त्याचा काही संबंध आहे का एकमेकाशी तुम्ही थोडस तरी विचार करायला पाहिजे वाचायला पाहिजे त्यांनी काय पुरावे सादर केले तुम्ही स्वतः मनाला खात्री करून घेतली पाहिजे आपण सुज्ञ पत्रकार आहात त्यांनी माझ्यावर सॉफ्टवेअरच्या विषयावर असा आरोप केलेला आहे हे आहे पानबोडीचं पानबुडीचा माझ्या व्यवसायाशी काही संबंध आहे का त्यांनी जे दाखवले पुरावे ते पानबुडीचे आहेत त्यांना फक्त लोकांचं लक्ष विचलित करणं माझं लक्ष विचलित करणं मीडियाचं नेगेटिव्ह वेगळा चुकीचा हे करणं माझा व्यवसायाशी पाणबुडीचा काही संबंध नाही ज्यांनी सांगितलं की मी सॉफ्टवेअरच्या ऑर्डरच्या संदर्भात बोललो त्याचाही काही उल्लेख नाही मुळात लोकसभेमध्ये प्रश्न विचारल्यानंतर त्या त्या खासदाराची चौकशी होते इंटरनल इंटेलिजन्स डिपार्टमेंट असतं त्या खासदाराला माहिती आहे की नाही माहिती नाही आहे पण खासदारांनी शपथ घेताविषयी आपल्या उद्योग उद्योगधंद्याचे किंवा वैयक्तिक फायद्याचे कुठल्याही प्रकारचे प्रश्न विचारू नये अशा प्रकारची आचारसंहिता तिथं लोकसभेमध्ये आहे पंधरा वर्ष मी लोकसभेमध्ये काम करत असताना मी आचारसंहिता पाळली माझा कुठल्याही व्यवसायाच्या संदर्भामध्ये मी प्रश्न विचारलेले नाही आणि आज जे त्यांनी दाखवले ते आठ खासदारांचे प्रश्न आहेत माझ एकट्याचा नाही आहे त्याच्यामध्ये विनायक राऊत आहेत त्याच्यामध्ये आनंदराव वाडसोळ आहेत त्याच्यामध्ये अजूनही पाच सहा खासदार आहेत म्हणजे याचा अर्थ हे पाच सहा आहे म्हणून आम्ही गँग करून प्रश्न विचारले का नाही हे कुठेतरी लोकांचं लक्ष विचलित करणं त्यांना वाटत की मतदारसंघातली जनता वेडी आहेत भाबडी आहे त्यांना काही सांगितलं आपण टाळ्या मिळू परंतु मी आज तुम्हाला सांगतो कुठल्याही परिस्थितीत त्या पुराव्याशी माझ्या व्यवसायाशी काही संबंध नाही आपल्याला असं म्हणायचं की की देशाच्या सुरक्षेविषयी प्रश्न विचारणं खरं म्हणजे मी सांगतो देशाच्या संरक्षण विभागाच्या बद्दल प्रश्न विचारणं हा पोरकट पण आहे खरं म्हणजे हा बालिशपणा पण आहे पाच वर्षामध्ये जर त्यांना असं वाटलं होतं त्यांनी तक्रार करायची लोकसभेकडे स्पीकर कडे जर तक्रार केली असती इंटेलिजन्स डिपार्टमेंट आहे लोकसभेचं हे आचारसंहितेचं त्यांच्याकडे तक्रार करायची ऑफिस ऑफ प्रॉफिट आहे तिकडे तक्रार करायची पाच वर्ष का गप्प बसले हा प्रश्न माझा आहे जो दोन हजार एकोणीस आहे मग पाच वर्षानंतर का तुम्हाला सुचलं मी अजूनही सांगतो पुरावे आहेत असे खोटे पुरावे काही लोकांना काय कळतं इंग्लिश मध्ये काहीतरी प्रश्न मांडले दाखवलंय माझं हे त्याच्याशी कोणी विचारावं हो, कोणी शोधण्या माणूस असावं हो, तर त्याला मला वाटत नाही त्याला काहीतरी मला चर्चेमध्ये एंगेज ठेवायचं आहे नेगेटिव्ह सेट करायचा खोटं बोलायचं आणि चर्चेमध्ये एंगेज ठेवायचं मला वेळ नाहीये त्यानं हे सगळी लक्षणं त्यानं निवडणूक हरल्याची लक्षण आहे तुम्ही म्हटलं होता की ते कुणकुन ठेवतायत आणि उत्तर देणार नाहीये तुमची ही भूमिका म्हणजे रंग बदलण्यासारखी आहे सरकारसारखे असंही ते म्हणतायत आता उत्तर दिलं की आता उत्तर अजून काय रंग बदल तुम्ही काय मला नाही तुम्ही त्यांच्यासाठी आलात की माझ्यासाठी आलात म्हणून तर मला तुमच्याशी बोलायचं नसतं खरं म्हणजे तुम्ही सुद्धा त्यांचा नेरेटिव्ह सेट करून आलेला की नाही स्पष्ट तुम्ही परत परत एक करताय नाही पानबुडी आणि माझ्या व्यवसायाशी काही संबंध आहे का मी पाणबुडी बनवतो का तुम्ही